परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार शोभा ताई खोत तसेच विनोद दादा गायकवाड यांच्या प्रचाराच्या निमित्तानं उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते, या भागाचे भाग्यविधाते आदरणीय भाऊ, या भागातील सगळेच ज्येष्ठ मंडळी, स्टेजवरील सर्व व्यासपीठ, खरं तर एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित आल्या, इथं उपस्थिती बघितल्यानंतर आता जे नेते मंडळीने सांगितलं की मला वाटतं आरगचं लीड याच मतदारसंघात नाही, जिल्ह्यात कुठल्याच झडपीच्या मतदारसंघात कुठं वाटत नाही, कारण की एवढी ताकद आरगानं कायमच भाऊंच्या पाठीशी उभे राहिले. खरं तर मतदान तुम्ही करत असताना, ही निवडणूक बघत असताना विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक झाली पाहिजे. तुम्ही खोत साहेब आता उल्लेख केला की तुमच्यावर टीका करताना समोरचा व्यक्ती करतोय की हा कॉन्ट्रॅक्टर आहेत, हे ठेकेदार आहेत, पण एखाद्या राजकारणात असणाऱ्या माणसानं व्यवसाय करायचा नाही काय, त्यांनी स्वतःचा उदरनिर्वाह चालवायचा नाही काय? त्याने आता उल्लेख केला की दोनशे अडीचशे जण प्रपंच त्यांनी चालत आहेत, म्हणजे याचा उल्लेख कधी करणार तुम्ही की खोत कॉन्ट्रॅक्टर आहेत तर ते अडीचशे जणांचं घर चालवत आहेत, हे उदाहरण म्हणून तुम्ही लोकांना सांगणार आहे का नाही? आणि मला हे कळत नाही, विरोधक आम्ही काय विकास करणार आहेत ह्याच्यापेक्षा पुढचा काय कामधंदा करतोय? ही झडपीची इलेक्शन आहे की लग्नाचं स्थळ बघायचं आहे? म्हणजे काम काय करायला त्याच्यापेक्षा ह्यो काय काम करतोय ह्याच बोलताय. काम काय करणार आहे ते सांगा, काम काय करणार आहे हे सांगणारी मंडळी कोण आहे? ते भारतीय जनता पार्टीचे लोक. कारण की आजच्या आधी मतदान मागत असताना आम्ही काम काय केलंय आणि भविष्यात पाच वर्षात आम्ही काय काम करणार आहे हे सांगून आम्ही मतं मागणार आहे. त्यामुळं समोरच्या लोकांचा तुम्ही कशाचाही विचार न करता, आदरणीय भाऊनी मी सहज आता लिस्ट बघितली, जवळजवळ नव्वद कोटी रुपये आरगाला दिले. नव्वद कोटी रुपये म्हणजे जोक नाही. आणि असा भला मोठा जर निधी आपल्या आमदार साहेबांनी पालकमंत्री असताना, मंत्री असताना दिले असतील तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की उमेदवार कोण आहे हे न बघता हा उमेदवार आदरणीय सुरेश भाऊ खाडेंचा उमेदवार आहे, हा उमेदवार आदरणीय भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे, या भावनेला आपण मतदान केलं पाहिजे. मला आवर्जून उल्लेख करावा लागतो, मी विधानसभेच्या इलेक्शनला उल्लेख केला की आर्गेचे रोड बघितल्यानंतर कॉन्ट्रॅक्ट कॉन्क्रीटचे रोड आहे, म्हणजे पुणे मुंबई या शहरात कॉन्क्रीटचे रोड असतात. सांगली जिल्ह्यात मी आवर्जून म्हणजे स्वतःहून तुम्हाला सांगतो की अजून आमच्या मिरज शहरात कॉन्क्रीटचे रोड नाही, पण आर्गेसारख्या ह्याच्यात ऐंशी ऐंशी फुटे कॉन्क्रीटचे रोड आहे. म्हणजे आणि काय काम पाहिजे आहे आपल्याला? आणि म्हणून माझी विनंती आहे की आता राहिलेल्या तीन चार दिवसात मतदान मागत असताना त्यांच्या खरं तर भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे, तुम्ही महापालिकेचा पण बघितला निकाल तर जवळजवळ सत्तर टक्के लोक ही युवक आहेत. मी असेल, मनोज दादाही सांगलीमध्ये राजकारण करतायत, युवक म्हणून करतायत.
आणि जर युवकाला आपण संधी दिली तर या गावचा विकास होण्यासाठी अनेक नवीन काही योजना करता करता येतील. त्यांच्या जोडीला सागरदादा वडगावे असतील, डॉक्टर पूर्व असतील, अनेक इथले मंडळी असतील. या सगळ्यांचा नेहमीच आग्रह असतो की आरगसाठी भाऊ फंड जेवढ्या मोठ्या पद्धतीने देतील त्या मोठ्या पद्धतीने फंड आणण्याचं काम असतंय. तुमची सगळ्यांची आता एकच जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने विधानसभेला भाऊंच्या पाठीशी आपण ठामपणे राहिलात त्याच ताकदीनं त्याच शक्तीनं आपण या दोन्ही उमेदवाराच्या पाठीशी उभे राहावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.